बंधू आणि भगिनींनो, मी आज मुख्यतः आगामी निवडणुकांसंबंधी बोलणार असल्यामुळे इतर विषयाचे चर्चित वर्णन करणार नाही. यावेळेस हे इलेक्शन सन एकोणीसशे सदतीसच्या इलेक्शनपेक्षा निराळे आहे हे आपण जाणताच. हे इलेक्शन म्हणजे अस्पृश्य वर्गाच्या जगण्या मरण्याचा प्रश्न आहे. हा प्रश्न मोठ्या कुशलतेने आपण सोडविला पाहिजे. हेच आपले आद्य कर्तव्य असून त्यावर आपले भविष्य अवलंबून आहे. आपण आपली संघटना प्रभावी करून तिच्या जोरावर फेडरेशनच्या उमेदवारांना निवडून आणले पाहिजे आणि आपली अभेद्य संघटना सर्वजणांना दिसून आली पाहिजे. हा निवडणुकीचा लढा राजकीय सत्ता आपल्या हाती येण्यासाठीच आपण मोठ्या निकराने लढविला पाहिजे. राजकीय सत्ता हाती असली म्हणजे काय करता येते याची कल्पना आपणाला आलेली आहे. मी अडीच वर्षात काय काय काम केले हेही तुम्ही जाणताच. काही टीकाकार माझ्यावर आरोप करतात की मी विशेष महार लोकांच्या हिताकडे पाहतो, परंतु त्या त्यांच्या टीकेत काडी मात्र सत्यांश नाही. सिमल्यात घडलेली एक गोष्ट मी यावेळी आपल्याला सांगतो. अस्पृश्य वर्गाचा उमेदवार म्हणून एक मळकट भंगी बोर्डाच्या मुलाखतीसाठी आला होता, पण त्याला पाहून बोर्डाचे खात्रीने नकार देणार हे जेव्हा मला समजले तेव्हा मी माझे सर्व वजन खर्च करून त्याला निवडून आणले. सध्या हा उमेदवार परदेशात गेलेला आहे. आत्मप्रौढी मिरविण्याच्या हेतूने मी हे सांगितले नाही. सांगण्याचे तात्पर्य असे की हाती सत्ता असली पाहिजे म्हणजे मनुष्य काय करू शकतो याची आपल्याला कल्पना यावी. विद्यार्थ्यांना उपदेश. आजच्या प्रसंगी विद्यार्थी वर्गालाही मला काही सांगावयाचे आहे. त्यांनी आपल्या कर्तव्यास सदैव जागृत राहिले पाहिजे. अस्पृश्य वर्गाचा स्वाभिमान विद्यार्थी दशेतच मारण्यासाठी गांधींनी सन एकोणीसशे चौतीस साली हरिजन सेवा संघ स्थापन केला आहे. संघातून अस्पृश्यांतील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या देण्याचा उपक्रम करण्यात आला. याचा हेतू एवढाच की तरुण विद्यार्थ्यांना आर्थिक आमिष दाखवून त्यांना स्वातंत्र्य संघटनेपासून ओढून आपल्या गोटात नेता यावे. या बाबतीत मी विद्यार्थी वर्गाला एवढेच सांगू इच्छितो की त्यांना अशा प्रकारे दाखविलेल्या त्या आमिषाचा जितका फायदा करून घेता येईल तितका अवश्य घ्यावा, पण आपला स्वाभिमान आणि स्वतंत्र गमावू नये. या विषयाला अनुकूल मी तुम्हाला एक पुराणातील गोष्ट सांगतो. देव दैत्य यांच्यामध्ये जी लढाई झाली ती देव विजयी व्हावेत म्हणून त्यांनी एक युक्ती योजली आणि कचाला संजीवनी विद्या शिकवून त्यांनी आपले इच्छित ध्येय साध्य करून घेतले. त्याचप्रमाणे कचासारखे दृढनिश्चयी बनून कुठल्याही अभिलाषाला बळी न पडता विद्या शिकून घ्या आणि स्वजातीच्या उद्धारासाठी आपल्या अंगीकृत कर्तव्यास जागृत रहा. इतकेच तुम्हाला माझे आग्रहाचे सांगणे आहे. अस्पृश्य समाजाच्या उन्नतीच्या भयंकर अडचणी आहेत. आपल्या या देशात असंख्य जाती व धर्म आहेत, त्यामुळे समाजात समता व संघटना नाही. जाती जातीमध्ये रोटी अगर बेटी व्यवहार होऊच शकत नाही. या परंपरेविरुद्ध जर कदाचित विवाह घडून आलाच तर तो एक अपवाद समजला जातो. महाराच्या मुलाने जर ब्राह्मण मुलीशी विवाह केला अथवा ब्राह्मण मुलाने महार मुलीशी विवाह केला तर त्याबद्दल मला काहीच वाटणार नाही. अशा बाबतीत माझा स्पष्ट सवाल आहे की अशा विवाहामुळे अस्पृश्यांची अस्पृश्यता नष्ट होईल काय?
दलितांच्या मुली काळ्या आहेत की नकट्या आहेत की काण्या आहेत? आपल्यातही मुली जर चांगल्या आहेत तर मग स्पृश्य वर्गाच्या मुलीशी विवाह करण्याचा हट्ट आमच्यातील तरुणांनी का धरावा? आणि असा हट्ट धरण्यात त्यांचा मतलब तरी काय आहे? काँग्रेसचा मतलबी प्रचार. आता आपण काँग्रेसच्या प्रचाराबद्दल विचार करू. देशातील अल्पसंख्याक वर्गांना वाटणारी भीती नाहीशी करण्यासाठीच आपण झटत आहोत असे काँग्रेसवाले म्हणतात, पण अनुभव मात्र अगदीच उलटा आलेलो आहे. काँग्रेस ही सर्व देशाचे प्रतिनिधी आहे असा जो प्रचार चालू आहे तो अगदी खोटा आहे. काँग्रेसला जर अल्पसंख्याक वर्गाचे हक्क राखावयाचे आहेत तर मग त्यांचा विचारविनिमय करण्यासाठी हिंदी गोलमेज परिषद का बोलाविली नाही? इतर राजकीय पक्षांची सर्व सत्ता आपल्या हाती घेण्याचा काँग्रेसने जो डाव टाकला आहे तो हाणून पाडला पाहिजे. काँग्रेसचा हा दुराग्रह आम्हाला बिलकुल मान्य नाही. काँग्रेसमधून अलग राहण्यातच दलिताचे हित आहे, यात बिलकुल शंका नाही.
स्वाभिमान जतन करा. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्यात येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनले पाहिजे. आज सकाळीच एक गृहस्थ माझ्याकडे आला आणि म्हणाला, आम्हाला सर्वस्वी अस्पृश्य वर्गाच्या मदतीवर अवलंबून राहावे लागते. मग त्याच्याविरुद्ध तक्रार कशी करायची? आणि ती केली तर स्पृश्य अधिकारी ती ऐकून घेत नाहीत. याला उपाय काय? मी म्हणतो, शेळी होऊन आणखी किती दिवस जगणार? आज ना उद्या अन्यायाविरुद्ध तोंड दिलेच पाहिजे. आपण जर अन्यायाचा प्रतिकार करणार नाही तर आपला उद्धार कधीच होणार नाही. मी कोट बूट पटलून घालून तुमच्यासमोर उभा आहे. हातात सोन्याचे घड्याळ आहे. मला महार म्हणायची कुणाची छाती आहे? असे जरी असले तरी मी महार आहे. <laughs> मी प्रयत्न केले नसते, अगर अन्यायाविरुद्ध झगडलो नसतो तर आजची परिस्थिती मला प्राप्त झाली असती काय? सांगण्याचा उद्देश असा की यापुढचा काळ अत्यंत आणीबाणीचा आहे. त्यासाठी आपणाला स्वतंत्र ध्येय गाठता आले पाहिजे. आपल्याला फेडरेशनचे सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आणले पाहिजेत. हाच माझा पुन्हा सर्वांना आदेश आहे.